हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही रूम, आपला नवीन फ्लॅट कसा आहे ते नक्की सांगा. खूप छान फ्लॅट आहे बघा. पुणे येथे आता आल्यावर आपल्याला नो टेन्शन. पुण्यामध्ये आले तर पुण्यात गेल्यावर आम्ही स्टे केला होता आणि हा फ्लॅट कसा आहे ते नक्की सांगा. हा फ्लॅट आपलाच म्हणजे आपलाच आहे, परंतु माझा नाही आहे. हा फ्लॅट आहे पूजा नागले या मॅडमचा आणि आम्ही तिथं स्टे केला होता. अजून काय काय धमाल मस्ती केली ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि फ्लॅट कसा वाटला ते पण सांगा. तर चला सुरू करूया.
इथं स्वराज उठलेला आहे. Good morning Swaraj, good morning. तो करतोय चिडचिडेपणा. आणि बघा बघा कसं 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 करते, कसं करते. आ लपू नका, लपू नका, लपू नका. इथून घेतो, इथून.
तसं नाही करू ना बेटा, मम्माचा मोबाईल आहे. पॅन्ट मग घालशील का?
लपू.
हा आता घालशील?
पॅन्ट नंतर घालतो स्वराज. पाय किती रफ आहे.
दुसरा द्या ना पॅन्ट, हा कोणता देऊन आले? हा
स्वराज किती क्यूट आहे. तू कोणाच्या घरी आलेला आहे?
बस.
तुझे दोष दिल्याने नाही होत.
तो जिद्दी अशी पण कुठं कुठं तो व्यवस्थित ऐकते राहते पण. तर आम्हाला पुण्यात थोडंसं काम होतं, म्हणजे माझ्या नंद नंदेची तब्येत खराब आहे, त्यांना पण भेटायचं होतं. त्याच्यानंतर एका शॉपचं आम्हाला व्हिजिट द्यायची होती, कारण त्यांचं पेड प्रमोशन म्हणजे वेळेवर त्या शॉपचं पेड प्रमोशन आलं. आणि मग काही साडी त्या दिवशी एक वेअर केलेली होती आणि दुसरी काही साडी नव्हती. त्याच्यामुळे मग मनीषा बोलली की ताई तुम्ही माझी साडी वेअर करा आणि आपण शॉपला व्हिजिट देऊया, कारण ती शॉप जी आहे तर ते मनीषा थ्रूच मला प्रमोशन आलेलं होतं. तर तिथं आम्ही जाऊन आम्हाला जाऊन रील्स वगैरे शूट करायच्या होत्या. तर त्याच्यामुळे आधी आम्ही हा ही म्हणजे मेडी आणि स्कर्ट वेअर केलेला होता. आणि त्याच्यानंतर आम आणि त्याच्यानंतर त्या शॉपवाल्यांचं कन्फर्म झालं की तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट द्यायला या म्हणून. म्हणून मग ती मी मनीषाची साडी वेअर केली होती. आणि आम्ही पुण्यात पोहोचल्याबरोबर मनीषा बोलली की बाबा फ्लॅट आहे तर आपण फ्लॅटवरच थांबूया, कशाला हॉटेलमध्ये इकडे तिकडं पैसे वाया घालू नये, आपण आपल्याच फ्लॅटवर थांबूया. तर शेवटी फायनली रात्री खूप उशीर झाला होता, म्हणजे पुण्यात रात्री साधारणतः साडे अकरा की बारा वाजले होते आम्हाला आणि तिच्या फ्लॅटवर जाईपर्यंत साडेबारा वाजले होते.
मोहिनीताई, आज महिला दिन आहे, तर महिला दिनानिमित्त तुम्ही काय मेसेज देणार सगळ्या महिलांना?
हां, मी काय सा खरंच सांगू काय, ज्या दिवशी एक महिला दुसऱ्या महिलेले बहिणीसारखं, मैत्रिणीसारखं, अगदी तुझ्यासारखं समजून घेणार ना, त्या दिवशी या जगातली प्रत्येक महिला ही सुखी होणार.
हं?
म्हणजे कसं, लग्नानंतर तिले ननद, जेठानी, सासू ह्या सगळे ना, आणि प्र विशेष म्हणजे या समाजानं जर समजून घेतलं ना, त्या दिवशी खरा महिला जागतिक दिन साजरा होणार आहे. बरोबर?
अगदी बरोबर. तर तुम्हा सर्वांना सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघींकडून.
शुभेच्छा.
Thank you.
थोडंसं घेणं असं करताना मग मी तिथं गाणं लावतो ना. तर वुमन्स डे निमित्त आणि तसं पण माझं सर्व ड्रेस कलेक्शन, साडी कलेक्शन आणि मेकअप जे आहे ना, हे मनीषाच करत असते. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की ती खूप रॉयल स्वभावाची आहे. Thank you so much Manisha, तुझ्यामुळे ही ट्रिप खूप छान झाली आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भरपूर अशी हेल्प करते. मध्ये जा ना.
रील्स काढायच्या चक्करमध्ये मनीषा मावशीची बॅग उघडी होती आणि सगळे कपडे हे क- पडून गेले. ताईचा प्लॅन डबल चेंज झालेला. आता कपडे घडी पण का टाकून देतात बघा किती पटापट.
हो, गोल्डन घ्या, तुमचा काढ ना गोल्डन वाला.
माझ्या गोल्डन कुठे आहे? तुझ्यातलं गोल्डन कुठे?
आणि स्वराजचा तोच कार्यक्रम सुरू आहे.
माझा घे. हे बघा, आता मी हा घातला होता, आता मी तुमचा घे.
बघा, मम्मीनी आणि मावशीने मेडी घातलेली आहे.
फिर करतो. पिंकी पिंकी ओट कलर
एखादा व्हिडिओ असं घ्यायचा होता ना.
तुझ्या ह्याच्यात घे आणि मग की नाही करून टाकतो काय करायचं दे तुझ्यात त्याच्यात.
टाकलं उघडलं.
हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही रूम, आपला नवीन फ्लॅट कसा आहे ते नक्की सांगा. खूप छान फ्लॅट आहे बघा. पुणे येथे आता आल्यावर आपल्याला नो टेन्शन. पुण्यामध्ये आल्यावर आपला फ्लॅट आहे ऑलरेडी, पण इथं अजून सेट व्हायचा राहिला. आपल्या हा फ्लॅट कोणाचा आहे मी तुम्हाला मिळून देते त्या व्यक्तीशी. गणेश सेठ तुमचा आहे का? ओनर, फ्लॅटचे ओनर मनीषा मॅडमचा फ्लॅट आहे, तुम्ही बघू शकता. कधी सेट होणार मॅडम तुम्ही इकडे?
लवकरच.
हां, तर मनीषा मॅडमला कमी नका समजू, मॅडम मग कळक आहे. ओके, तर हे बघा, कालपासून आम्ही इथं स्टे केला होता. खूप छान असा फ्लॅट आहे. मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते आता आणि आम्ही कसे दिसत आहोत ते पण सांगा. खूप छान फ्लॅट आहे, बघू शकता मॅडमचा आहे ना मॅडम? पण सेट
हम्म तुम्हाला आवडला ना? माझं काही नाही आहे, तुम्हाला आवडलं तर ते सांगा.
हा आम्हाला आवडला बाबा, एकच नंबर आहे. पुण्यासारख्या सिटीमध्ये फ्लॅट असणं काय मजाकची गोष्ट आहे का बाबा? चला तर मी तुम्हाला थोडंसं दाखवून देते आणि आमचा गळा टाकून बघू दे बघू शकता तुम्ही. तर हा आहे फ्लॅट. आपण खिडक्या लावून घेऊ, नाही तर मग मनीषाची मम्मी ओरडणार आपल्या मागं. बघू शकता, खूप छान फ्लॅट आहे.
या.
हो हो, खिडक्या खिडक्या लावून घेतल्या ना बाई. हे बघा, चला झालं निघायचं. एकदम मस्त दिसत आहे बाप्पा. तुमची काय गोष्ट आहे गणेशजी? हे बघा, तिकडलं लावलं ना.
हम्म.
Thank you so much Manisha madam. खूप छान आमचं तुम्ही इथं आम्हाला ठेवलं, आम्हाला खूप बरं वाटलं. नेक्स्ट टाईमसुद्धा इथंच येऊ आम्ही.
नक्की या.
हां, ए सी पण लावली.
ए सी पण
मग तुम्ही येता कधी? या फ्लॅट मग तसंच पडलेला, रेंट न कोण नाही द्या.
रेंट पण द्यायचं आहे, पण आता सध्या याचं काम व्हायचं आहे, एवढंच झालं आहे.
हो का? हे बघा, टी व्ही पण आहे, म्हणजे आल्यानंतर टेन्शन नाही. हॉटेलचं जेवण करायचं. आणि ह्या आमच्या ट्रॉली बॅग्स तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही लय बोर झालेलो आहोत, आम्ही निघत आहोत. चला मग बाय बाय करा madam.
Bye bye, happy women's day.
चलो, Happy women's day. Okay, चलो बाय.
Good day.
त्याच्यानंतर आम्ही आल निघालेलो आहोत फ्लॅटच्या बाहेर. आणि नंतर मग मनीषाने सर्व लाईट्स वगैरे व्यवस्थित बंद करून फ्लॅटला लॉक वगैरे माग मारून घेतलेला आहे. आणि बहुतेक सासवड की वाघोली तेवढ्यात तिचा फ्लॅट आहे. त्याच्यानंतर ह्या शॉपला व्हिजिट दिली आम्ही. ह्या शॉपच्या साडी वगैरे साडी वगैरे बघितल्या आणि त्याच्यानंतर रील्स काढल्या आणि त्या रील्स काढलेल्या आहेत. आणि खूप छान असं म्हणजे दुकान आहे, श्री महालक्ष्मी कलेक्शन यांचं नाव आहे. आणि एक ते दोनच रील्स काढायच्या होत्या, तेवढ्या काढल्या, कारण जो ओनर आहे तो मनीषाच्या भावाचा मित्र आहे. तर इथं जे आहे त्या रील्स वगैरे काढल्या आणि त्यांनी साडी पण गिफ्ट दिल्या मीना वुमन्स डे निमित्त. आणि नंतर आम्ही इथून निघालेलो आहो आमच्या काम वगैरे उरकून. खूप छान साडी कलेक्शन आहे. आणि सासवड की काय कोणतं तरीच हे आहे, तिथं हे शॉप आहे. आता जेव्हा रील्स येणार तेव्हा सर्व मी ॲड्रेस वगैरे टाकणारच आहे. तर आता इथून तर आम्ही आमचं काम वगैरे केलेलं आहे आणि निघालेलं आहो. तर तुम्हाला मनीषाचा फ्लॅट कसा वाटला, मनीषा कशी वाटली आणि मनीषाने माझा मेकअप केला तो कसा वाटला आणि शॉपसुद्धा कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आमचं महालक्ष्मी साडी सेंटर इथलं जे काम होतं पेड प्रमोशनचं ते संपलेलं आहे आणि आम्ही इथून निघालेलो आहोत आमच्या ट्रॅव्हल्सकडे. अजून एका व्यक्तीशी भेट करून द्यायची आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडल्यास लाईक करा. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.